सर्वांना जय भीम. तुम्हाला वाटत असेल की मी आज या ठिकाणी उभा आहे ते नालीचं ठिकाण आहे किंवा मी नालीच्या अशा ठिकाणी उभा आहे इथून नाली वाहते, पण खरी परिस्थिती आहे मी आज हिंगोली जिल्ह्याच्या कयाधू नदीमध्ये उभा आहे. ज्या प्रकारे 2014 ते 2015 नंतर नमामि गंगे, स्वच्छ गंगे अशी अभियान चालवल्या गेले आणि गंगेला स्वच्छ करण्याचे खूप खूप मोठमोठे आश्वासन दिले गेले, सर्व खोटे ठरले. का खोटे ठरले? मी सिद्ध म्हणजे मी खोट्या कोणत्या गोष्टी बोलत नाही. हे बघा, या हे बघा, ही नदी, आता मी नदीत उभा आहे याचं तात्पर्य हे नदीचं पूल आणि ही अशा प्रकारे नदीचं पात्र, अशा प्रकारे नदीचं पात्र, अशा प्रकारे नदी घाण झालेली आहे आणि फक्त कागदावर कागदावर योजनाचा वापर होत आहे आणि निवडणुकीच्या व्यक्ती लोकांना समूहांनी लोकांचा मोठा समूह पैशात बोलवशांनी दाखवलं जातं की आम्ही स्वच्छता करतो, पण फक्त मागण्यासाठी लोकांची गर्दी नसते, गर्दी लागत नाही, तर न्यायाची ताकद लागते. फक्त मागण्यासाठी स्वतःमध्ये जिद्द असायला पाहिजे. हे या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतो की हक्क मागण्यासाठी मोठे आंदोलन हे एकाने आंदोलन केलं आणि लाखोने आंदोलन केलं तरी सारखंच असतं. म्हणजे या प्रकारे जर नमामि गंगे ही योजना सफल होते का, तर असफल झालेली योजना आहे. स्वच्छ गंगा ही असफल झालेली आहे. ज्या पद्धतीने आम्हाला निवडणुकीच्या वेळी म्हटलं जातं, काय म्हटलं जातं की आमच्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये नदीला अतिशय पावित्र्याचं स्थान आहे. पण पावित्र्याचं स्थान हे चांगलं कोण करणार, पावित्र्य कोण टिकवणार? मग त्या पावित्र्याला टिकवण्यासाठी आम्ही काय करायलो याकडे आम्ही लक्ष देतो का? ज्या नदीला आम्ही माता म्हणून पूजतो ती नदी जेव्हा घाण होते तेव्हा मातेकडे कोण लक्ष देत नाही, हे का? आणि बघा दुसरी गोष्ट, संपूर्ण गावाची घाण डायरेक्ट सरळ सरळ या नदीत मिळवल्या जाते. हा आहे तो नाला, हा आहे तो नाला आणि या नाला हा डायरेक्ट आहे ना नदीत मिळवला गेला आहे. या नदीच्या पात्रावर नाला स्वच्छ प्रकल्पही तयार झालेला आहे, पण त्याचा अजूनही वापर झालेला नाही. मग आमचे प्रतिनिधी हिंगोली जनता करते का? मग या प्रतिनिधींना किंवा या सरकारी कर्मचाऱ्यांना हिंगोलीचे नदीही कचरा वाटते का? हिंगोलीचे नागरिकही कचरा वाटतात का? हा प्रश्न उत्पन्न होतो. मग आम्हालाच आता आमचे अधिकार मागायचे आहे. आम्हाला जे नेते, जे प्रशासकीय कार्यकर्ते, प्रशासनामध्ये असलेले कर्मचारी जेव्हा जनतेला कचरा समजतात ना, तेव्हा त्या कचऱ्याचं कर्तव्य आहे की आम्ही कचरा नाही, आम्हीही मानव आहे, आम्हाला भावना आहेत. आज तुम्हाला या कचऱ्याची ताकद तुम्हाला दाखवून देऊ की जेव्हा घरात पसरतो ना तेव्हा दुर्गंधी पसरते, पण जेव्हा तो स्वच्छ होतो ना, स्वच्छ करायला सुरुवात करतो ना, तो जग साफ करून टाकतं. हे मात्र तेवढं निश्चित आहे. पण आज तुम्ही ज्या प्रकारे आमच्यावर व आमच्या या हिंगोली शहराच्या नदीवर अशा प्रकारे सगळी हिंगोली जिल्ह्याच्या नद्या ह्या खरंच घाण अवस्थेमध्ये आहेत, हे तुम्ही प्रत्यक्ष बघा. गंगेचं शुद्ध पाणी गेलेल्या नदीमध्ये सोडलेलं पाणी, स्वच्छ नदीचं सोडलेलं पाणी, प्रकल्पाचे पैसे खाऊन खाऊन मोठे झालेले मस्ताडलेले प्रतिनिधी, प्रशासन व्यवस्था सुस्त झालेली, हे आहे अशा प्रकारचं कार्य. नदी कसं आम्हाला भ्रमित केल्या जातं धार्मिक तत्वावर, हे याचं प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता. मग जनतेला हक्क हवा का भ्रमित स्वरूप हवं हे जनतेने ठरवायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही स्वच्छ नदी नमामि गंगेचे प्रयोग चालवणार आहे का, का फक्त कागदावरच इथे योजना चालवणार आहात? बहुतांशी संपूर्ण योजना ह्या कागदावर आहे आणि जो पैसा, जो निधी आहे तो नेत्याच्या पोटामध्ये आहे, नेत्याच्या घरामध्ये आहे. हे मात्र जनतेनं ध्यानात घ्यायला पाहिजे, लक्षात घ्यायला पाहिजे आणि भ्रमित न होता अधिकाराला ओळखायला पाहिजे आणि सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणार. जो सत्ताधाऱ्याला प्रश्न विचारतो तोच माणूस जिवंत असतो. सर्वांना जय भीम.